Indapur तालुक्यातील नीरा डावा कालवा सणसरच्या रायतेमळानजीक पुन्हा एकदा फुटण्याच्या मार्गावर आहे. येथील ब्रिटिशकालीन पुलावरून आता पाणी वाहू लागले असून लोखंडी चॅनलच्या आतमधून पाणी जात असल्याने लोक भयभीत झाले आहेत. या ठिकाणी पूर्णपणे भरधाव असा भरावा वाहतो आहे आणि पूर्ण क्षमतेनं भरून वाहत असलेल्या नीरा डावा कालव्याचे पाणी आता इतर शेतामध्ये पसरू लागले आहे. या ठिकाणी कडेलाच असलेल्या ओढ्यामधून हे पाणी मोठ्या वेगानं नागरी वस्त्यांमध्ये पोचू लागले असून यामुळे सणसरच्या भागाला तसेच आसपासच्या वाड्या वस्त्यांनाही धोका पोचू शकतो. नीरा डावा कालव्याच्या पुलावरून वाहत असलेलं पाणी हे पुलाच्या काही ठिकाणाला भगदाड पाडून वाहत असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितले. या प्रकाराकडे गांभीर्यानं लक्ष देऊन जलसंपदा खात्याने तातडीने याची उपाययोजना आखावी अशी मागणी देखील ग्रामस्थांनी केली असून ब्रिटिशकालीन काझड पुलावरून हे पाणी वाहत असून हे मोठ्या प्रमाणावर पाणी कोसळत असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. चार वर्षापूर्वी असाच प्रकार घडला, त्यावेळी नीरा डावा कालवा हा रायतेमळा नजीक एका मोरीजवळ फुटला होता आणि त्यानंतर शेकडो एकर शेती ही पाण्याखाली गेली होती. त्यानंतर आता पुन्हा या पावसात हा प्रकार घडत असून लोकांनी सावध राहण्याची दक्षता.